नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या बंगाल उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण आहे आणि हा पाऊस सध्या विशाखापट्टणम, भुवनेश्वर या ठिकाणी खूप असे पावसाचे वातावरण आहे. तसेच कर्नाटक, तेलंगणा या राज्यामध्ये देखील जोरदार पावसाचे वातावरण आहे. तसेच एकोणीस तारखेला हा हा गोव्याच्या ठिकाणी देखील काही भागात पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भ साईडला देखील चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. आणि हा शेतकरी मित्र, येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्रात बऱ्याच राज्यात हा जोरदार पाऊस होण्याचे संकेत आहेत. तर शेतकरी मित्र, हा पाऊस वीस तारखेपासूनच पूर्ण महाराष्ट्रात पावसाचे जोरदार असे I am D model मॉडेलचे संकेत आहेत. विदर्भ आणि मुंबई, कोकण, गोवा या ठिकाणी भारी एकदम एकदम जोरदार पाऊस होण्याचे संकेत आहेत. तसेच हा पाऊस मराठवाड्यामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. मुसळधार पावसाचे संकेत आहेत जोर मराठवाड्यामध्ये. I am D मॉडेलचे संकेत आहेत. एकदम जोरदार ते अति जोरदार हा पाऊस मराठवाड्यामध्ये होणार आहे आणि विदर्भ साईडला जास्त राहणार आहे. तसेच मुंबई, कोकण या गावामध्ये देखील वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तारखांना महाराष्ट्रात पूर्णच राज्यामध्ये, पूर्णच विभागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. तर शेतकरी मित्र, हा पाऊस वीस तारखेपासून येत्या चोवीस तासात पावसाला चांगला सुरुवात होणार आहे. हा पाऊस बंगालच्या उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळे वातावरण आणि पाऊस पडत आहे. तसेच हा पाऊस चेन्नई, तसेच आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यात देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बेंगलोर म्हणजेच कर्नाटक या भागामध्ये देखील खूप असा पाऊस, अति जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस ओरिसा या भागामध्ये, छत्तीसगड या राज्यामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि मग बंगाल उपसागरातून विशाखापट्टणम ते भुवनेश्वर या भागामध्ये एकदम खूप असे पावसाळी वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात नागपूर, चंद्रपूर तसेच नांदेड या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे महाराष्ट्रातील. आणि इकडे पाहिलं असता मुंबई, कोकण, गोवा तसेच पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच नाशिकचा काही भाग या भागामध्ये देखील हा पाऊस जोरदार राहणार आहे. हा पाऊस येत्या चोवीस तासात एकदम जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच मराठवाड्यातील बीड, पाहिलं संभाजीनगर, जालना तसेच अहमदनगर, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील वीस तारखेपासून हा पाऊस पडण्याचा अंदाज आहे.
शेतकरी मित्र, सात वीस तारखेला सहा वाजल्यापासून चंद्रपूर, कापसी, गोंदिया, कवर्धा या भागामध्ये चांगला, विदर्भ साईडला चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस वीस तारखेला सहा सहाच्या टायमाला सोलापूर, अकलूज, सम अहमदनगर तसेच बीडचा काही भाग, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि मुंबई, कोकण, गोवा तसेच नाशिक या भागामध्ये सहाच्या टायमाला चांगला जोरदार पाऊस आहे. आणि हा पाऊस पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला राहण्याची शक्यता आहे. तसेच पंढरपूर, कुर्डुवाडी, करमाळा, इंदापूर, दौंड दौंड अहमदनगर, जेजुरी, बारामती, सातारा, विटा, कराड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस सात वाजेपर्यंत आणि सातच्या नंतर हा पाऊस इंदापूर, पंढरपूर, बार्शी, जामखेड, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, अक्कलकोट या भागात नऊच्या टायमाला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि बीडच्या काही भागामध्ये, बीड, पाटोदा या भागामध्ये देखील हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पिटी, लातूर या भागामध्ये, उदगीर या भागामध्ये देखील अकराच्या टायमाला पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि एकच्या टायमाला बीडच्या काही आणखीन भागामध्ये पावसाचा हा रात्री जोरदार पाऊस पडू शकतो. बीड, येळंबघाट, चौसाळा, जामखेड, पाटोदा तसेच कळंब, धाराशिव, वैराग, तुळजापूर, बार्शी, औसा, लातूर, निलंगा, उमरगा, अक्कलकोट, सोलापूर या भागामध्ये रात्री एकच्या टायमाला वीस तारखेला चांगली जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हा पाऊस मित्र परत एकवीस तारखेला चार वाजल्यापासून अक्कलकोट, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव तसेच वैराग, बार्शी, मोहोळ, इचलकरंजी, पंढरपूर, कुर्डुवाडी, परांडा, करमाळा, इंदापूर, अकलूज, लवीस, सांगोला या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता फलटण, बारामती, दौंड, कर्जत, श्रीगोंदा, राय शिरूर तसेच राहुरी या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. अहमदनगर, अकोटा तसेच राहुरी, इकडे पाहिलं असता श्रीरामपूर, संगमनेर, जुन्नर, मंचर, चाकण, पुणे या पूर्ण भागामध्ये चांगला जोरदार पावसाचे संकेत आहेत. आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील एकवीस तारखेला चारच्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस मालेगाव, धुळे, चाळीसगाव या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. सिल्लोड, जालना या भागामध्ये चारच्या टायमाला पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस मित्र.
रात्री नऊच्या टायमाला चार वाजेपर्यंत तिकडे झाला आणि रात्री नऊच्या टायमाला एकवीस तारखेला मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, संभाजीनगर, पैठण, जालना, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, केज, माजलगाव, धारूर, परळी तसेच बार्शी, पिटी, लातूर, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. एकवीस तारखेला रात्री नऊच्या टायमाला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच परभणीच्या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस हा एकवीस तारखेला राहणार आहे. ना आणि हा बाराच्या नंतर पुन्हा आणि तो पाऊस असाच बारा वाजेपर्यंत देखील पाऊस चालूच राहणार आहे. परंतु बाराच्या नंतर विदर्भ साईडला त्याचे प्रमाण जास्त वाढत आहे. तसेच लोणार, जिंतूर, परभणी, हिंगोली, वाशिम, पुसद, उमरखेडा, नांदेड या भागामध्ये जोरदार पावसाला बाराच्या नंतर सुरुवात होणार आहे एकवीस तारखेला. आणि तीनच्या टायमाला पहाटे तीनच्या यवत पहाटे तीनच्या टायमाला यवतमाळ, वणी, वर्धा, अमरावती, करंजा, अकोला, अकोटा, अचलपूर या भागामध्ये तुफान पाऊस राहण्याची शक्यता आहे. मुसळधार पावसाची शक्यता आहे. आदिलाबाद, यवतमाळ, वर्धा आणि वणी या भागामध्ये एकवीस तारखेला म्हणजे बावीस तारखेला पहाटे पाऊस हा जोरदार राहणार आहे विदर्भ साईडला. आणि बावीस तारखेला एकच्या टायमाला दुपारी एकच्या टायमाला अमरावती, आर्वी, यवतमाळ, वर्धा, वणी, माकोन तसेच इकडे काय असतं नागपूर, उमरेड, भंडारा या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत बावीस तारखेला एकच्या टायमाला. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र बावीस तारखेला पूर्ण मराठवाड्यात जोरदार पाऊस राहणार आहे बावीस तारखेला देखील पाचच्या टायमाला. तसेच पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील बावीस तारखेला पूर्ण जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच तेवीस तारखेला पण मराठवाड्यात पूर्ण जोरदार पाऊस राहणार आहे आणि विदर्भ साईडला नागपूर या भागामध्ये मुसळधार ते अतिजोरदार पावसाचे संकेत. हा पाऊस वणी, चंद्रपूर, मोकना, उमरेड, भंडारा, नागपूर तसेच गुवाहाटी, कांदली कांदली या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे तेवीस तारखेला तीनच्या टायमाला हा पाऊस. आणि हा पाऊस तसेच शेतकरी मित्र तेवीस तारखेला पूर्ण विदर्भात अति जोरदार पावसाचे संकेत राहत होते. तसेच मराठवाड्यात देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. मराठवाड्यात देखील हा पाऊस तेवीस तारखेला वावणी पाऊस राहण्याचे संकेत आहेत. चोवीस तारखेला देखील चोवीस तारखेला परत पावसाचे प्रमाण थोडे कमी होत आहे. फक्त मुंबई, कोकण या या भागामध्ये पाऊस राहणार आहे. तसेच बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर, नांदेड या भागामध्ये चोवीस तारखेला पावसाचे पाऊस राहण्याची शक्यता मराठवाड्यातील फक्त या जिल्ह्यामध्ये. तसेच पंचवीस तारखेला देखील.
बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अहमदनगर, संभाजीनगर, लोणार, जालना, परभणी, हिंगोली या भा नांदेड या भागामध्ये पंचवीस तारखेला देखील चांगल्या जोरदार पावसाचे संकेत आहेत. आणि सव्वीस तारखेला देखील सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि सत्तावीस तारखेला जळगाव, खंडोबा या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील चांगल्या पावसाचे संकेत राहणार आहेत. तर शेतकरी मित्र, सध्या तरी हा पाऊस चोवीस पंचवीस या तारखेपर्यंत चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सव्वीस तारखेपर्यंत देखील काही जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि तिथून पुढील सध्या तरी वातावरण एकदम जोरदार पावसाचे नाही, परंतु ताजे अपडेट आल्यानंतर आपणास आपण लगेच कळू की कोणत्या कोणत्या दिवशी परत चांगल्या जोरदार पावसाला सुरुवात सुरुवात होणार आहे. पण सध्या तरी हा चार पाच दिवस पाऊस वीस तारखेपासून वीस ते पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. असेच रोजचे रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.